काँग्रेस पक्ष कोण सोडून गेले यापेक्षा कोण राहिले हे महत्त्वाचं असून अक्कलकोट तालुका हा काँग्रेसचा आहे हे दाखवून द्या, असं आवाहन खासदार प्रणिती शिंदे यांनी केलं.
अक्कलकोट इथल्या प्रियदर्शनी सांस्कृतिक भवनात काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी खासदार प्रणिती शिंदे बोलत होत्या. यावेळी माजी मंत्री सतेज पाटील, खासदार विशाल पाटील, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, ज्येष्ठ नेते अशफाक बळोरगी, माजी नगराध्यक्षा सुवर्णा मलगोंडा, सिद्धाराम चाकोते, अरुण जाधव, अशोक देवकते, बसवराज बाणेगाव, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष आनंद बुक्कानुरे, सुनील खवळे, शिवानंद बिराजदार, समाधान होटकर, शिवयोगी लाळसंगी, शिवाजी कलमदाणे, सैफन फुलारी, काका पाटील, संजय गायकवाड, मल्लीनाथ भासगी, सुनीता गायकवाड, नितीन ननवरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान मल्लीनाथ पाटील यांच्या रूपानं चांगला युवक नेता भेटला असून या पुढील काळात काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी जोमानं प्रयत्न करण्याचं आवाहन यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी बोलताना केलं.
तुमचे काय तुमचे आमदार पण काय काय म्हणत होते. मी त्यांना सांगते, तुमच्या भाजपमध्ये ताळमेळ नाही. ते बिचारे दोन्ही देशमुखांना बाजूला सोडलंय आणि हे नवीन आलेलेच काहीतरी शायनिंग मारायचा प्रयत्न करतात. अशफाकजी, आप बोले की हेलिकॉप्टर लेके काँग्रेसची लोक ही तळागाळातली कितीही मोठे असले, कितीही मुख्यमंत्र्यांच्या या ठिकाणी नातू असल्या, मुली असल्या आणि मोठ्या मोठ्या संस्थांचे जरी मालक असले तरी आमचे पाय जमिनीवर आहे. आम्ही लोकांच्या सुखात चालतो. आम्हाला हेलिकॉप्टरची गरज नाहीये. आम्ही लोकांसोबत चालतो. राहुल गांधीजी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत लोकांसोबत चालले. घाम आणि रक्त गळत जसं राजीव गांधींनी या देशासाठी, इंदिरा गांधीजींनी या देशासाठी रक्त दिलं. सांगा, बीजेपी मध्ये कोणी दिलं? सूट शिवला सूट आणि अदानीला कॉन्ट्रॅक्ट दिले. अरे वा अरे वा, हा फरक आहे. आपण तळागाळातले पक्षाचा पक्ष आहोत. आम्ही सगळे तुमच्या सुखदुःखात सामील आहोत आणि खासदार, आमदार, मंत्री म्हणून आम्ही काय उंटावर बसून शेळ्या हाकत नाही. आम्हाला माणुसकी आहे. आम्ही एकमेकांना विसरत नाही, जुन्या लोकांना विसरत नाही. मी अजूनही नेते साहेबांचा आदर करते, कारण का ते फिरलेत माझ्या वडिलांसोबत. काँग्रेस पक्षाने पण त्यांना बरंच काही दिलंय, हे विसरून चालणार नाही. पण आज आम्ही तुमच्या सोबत आहोत. मल्लूजी, अशफाक बलोकीजी, एक राईट हँड, एक लेफ्ट हँड दोघं काँग्रेस. हा माणूस मोठा पक्षामुळे होतो, हे लक्षात घ्या. हा पक्ष काँग्रेस पक्ष इकडे काँग्रेस पक्ष इकडे.
माजी मंत्री सतेज पाटील यांनी देखील सुशीलकुमार शिंदे यांनी मोठ्या आपुलकीनं कार्यकर्त्यांना घडवलं आहे, आता संघर्षाचा काळ आहे असं सांगून अक्कलकोट शहराला पिण्याचं पाणी सुद्धा वेळेवर येत नाही, सत्ताधारी आमदारांनी लोकांना काय दिलं असा सवाल त्यांनी केला. खासदार विशाल पाटील यांनी देखील एखादा नेता गेला म्हणून पक्ष संपत नसतो, वसंतदादा पाटील हे त्यांच्या काळात या भागात यायचे, त्यावेळी महादेव पाटील आणि पार्वती मुलगोंडा यांनी पक्षासाठी मोठं योगदान दिलं असं सांगून त्यांनी भाजपानं राज्यातलं वातावरण दूषित केल्याचा आरोप देखील केला. प्रास्ताविकात तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी अक्कलकोट तालुका हा नेहमीच काँग्रेसच्या पाठीशी राहिला, मात्र अलीकडच्या काळात भाजपानं समाजामध्ये जातीभेद निर्माण करून विष कालवण्याचा प्रयत्न केला असा आरोप केला. यावेळी अशफाक बळोरगी तसंच माजी नगराध्यक्षा सुवर्ण मलगोंडा यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केलं. सूत्रसंचालन सातलिंग शेटगार यांनी केलं तर आभार अरुण जाधव यांनी मानले. या मेळाव्यास अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे. तुम्ही आम्ही हे देश चालवलेला आहे, हे देश संरक्षित ठेवलेला आहे. तुम्ही दिल्लीतले आमचं भाषण ऐकलं तर मी राष्ट्राचं सांगितलं की दिल्लीचं तख्त सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखते. तुम्ही सगळे राखता. आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केला. आणि का चालू दिले? कारण इथली मलाई खायला मिळते. शक्तीपीठाचा मार्गाचा विषय आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे, त्या विषयात सुद्धा कसं त्या जास्तीत जास्त पैसे खाता येतील, कसे आपल्या तिजोऱ्या भरता येईल, एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे.